सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शासनाच्या वतीनं नुकसानग्रस्त भागांची पाहणी करून पंचनामे सुद्धा केले, तर सरकारने दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. मात्र दिवाळीला दोन दिवस राहिले असून शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप शासनाकडून एक रुपया सुद्धा टाकण्यात आला नाही. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची दिशाभूल करण्यासाठी एकतीस कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं होतं. मग सवाल असा आहे, आता काँग्रेस पक्षानं उपस्थित केला, एकही शेतकऱ्यांची दिवाळी ही काळी होऊ देणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. मात्र त्या आश्वासनाची अद्याप पूर्तता झाल्याचं दिसून येत नाही. त्यामुळे सरकारच्या या गलथान कारभाराविरोधात शुक्रवार रोजी Daryapur तहसील कार्यालयासमोर काँग्रेस पार्टीच्या वतीनं शिदोरी आंदोलन सुरू करण्यात आलं. पावसानं शेतकऱ्यांचं सोयाबीन, तूर, कपाशी हे संपूर्ण पिकं नष्ट झाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या घरात एकही दाणा न आल्यानं व शासनाची मदत न मिळाल्यानं शेतकरी दिवाळी साजरी करू शकणार नाही. आता शेतकऱ्यांच्या या दुःखात काँग्रेस पक्ष सुद्धा सहभागी होऊन सरकारच्या विरोधात काळी दिवाळी साजरी करणार आहे. काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू करण्यात आलंय. या आंदोलनात काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सततच्या पावसामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेती खरडून गेलेली आहे, सोयाबीन जळालेलं आहे, तूर जळालेली आहे, पराठीच्या बोंड्यासुद्धा आता सडलेल्या गळून पडत आहेत. अशा परिस्थितीमध्ये दिवाळी तोंडावर आहे. दोन दिवस दिवाळी राहिली, अद्यापपर्यंत सरकारला जाग आली नाही. मग आता शेतकऱ्यांची दिवाळी कशी साजरी होणार? त्याकरता आम्ही आज हे काळी दिवाळी म्हणून इथं साजरी करत आहोत, शासनाचा निषेध म्हणून. आणि त्यानिमित्तानं इथं शिदोरी आंदोलन आम्ही करत आहोत. त्याचा उद्देश एकच की शेतकऱ्याकडे पैसा नाही, दिवाळी त्याला साजरी करता येत नाही. मग शेतकऱ्याच्या या दुःखामध्ये काँग्रेस पक्ष आज त्यांच्या दुःखामध्ये किंवा त्यांच्या त्या अडचणीमध्ये आम्ही त्यांच्यासोबत आहोत. शेतकऱ्याची दिवाळी जर चांगली होत नसेल तर आम्ही कशी काय दिवाळी साजरी करणार? म्हणून आम्ही ठरवलं, काँग्रेस पक्षाने ठरवलं की आपण या वर्षीची दिवाळी ही काळी दिवाळी म्हणून साजरी करायची आणि शासनाचा त्या माध्यमातून निषेध करायचा.